जास्त नाही, पण पकवाजापेक्षा आणि गायनापेक्षा त्यांनी कीर्तनामध्ये, कथेत आणि त्यातली त्यात त्यांनी सर्वात महत्वाचा त्यांच्या आवडीनं त्यांनी स्वतःच्या मनानं चॉईस केलेला विषय म्हणजे देशभक्ताविषयी असलेली त्यांची आस्था आणि प्रेम. महाराष्ट्रात अपवाद वगळता सर्वच मिलिटरी मॅन महाराजांना ओळखतात. सर्व मिलिटरी मॅन आजी माजी आणि मनातून देवा इतका आदर करतात महाराजांचा. म्हणजे कोणत्या बी एखाद्या विषयाचं, आता तुम्ही कीर्तन ऐकले महाराजांचं, शेवटचं त्यांचं व्याख्यान ऐकल्यावर आपल्या गावातला जर ध्यानावर असलेला मिलिटरी मॅन असेल, आता ध्यानावरच नसेल त्याला काय करतात, जेवढे ध्यानावरले मिलिटरी मॅन आहेत त्यांच्या अंतःकरणात काय घर केलंय ती प्रत्येकाला लक्षात आलं. काय प्रत्येक कीर्तनकाराचा त्या पांडुरंगा एवढाच हा पांडुरंग आहे महाराज. त्या वैद्यनाथाला कमी मानतात पण ह्या वैद्यनाथाला जास्त मानतात. प्रत्येक मिलिटरी मॅनच्या अंतःकरणामध्ये घर करण्याची युक्ती आहे का नाही? हा, तुमच्या अंतःकरणात महाराजाविषयी मनातून प्रेम महाराज. आणि खरोखरच देशभक्ताविषयी आस्था असणं, प्रेम असणं हा विषय मनात येणं, त्याविषयी विशेष रूपानं भर टाकून संपर्कात राहणं आणि जिथं जिथं मिलिटरी मॅन असतील, जिथं जिथं त्यांच्या सुखदुःखाचे प्रसंग असतील, महाराज स्वतःचं डिझेल जाळून त्या ठिकाणी जातात. ही महाराजांची विशेषता महाराज. त्यामुळं आपल्या देशातले देशभक्त म्हणजे ज्याला आपण मिलिटरी मॅन म्हणतो, प्रत्येक मिलिटरी मॅन अंतःकरणातून महाराजावर प्रेम करतो. ही एक माणसाची काय कला आहे, हे सर्वाला सापडते का? नाही सापडत महाराज. देशभक्ताविषयी त्यांची आस्था आणि त्यांच्याविषयी देशभक्तांची आस्था, असं उभयांगीन परस्परामधलं प्रेम आहे. म्हणून अगदी खरोखरच वैजनाथ महाराजांचं त्यांच्या एकंदरीत युक्ती परियुक्तीचं आदर्श दायित्व म्हणजे आपल्या इथं एक वेळेला त्यांची कथा आपल्या हनुमान जयंतीच्या सप्ताहात झालेली आहे. हा, दोन हजार दोन हजार सतराला. आणि त्यांना युक्ती म्हणजे कसे बघाय बघा, कोणाला काय सापडेल काय सांगता येत नाही. ढोक महाराज लपवायचे, महाराज बसवायचे. हे ढोक महाराज बोलतात हे वैजनाथ महाराज बोलतात कळणार नाही. आणि वस्तुस्थितीनं एखाद्या जाणकाराचं म्हणा मोठ्याचं अनुकरण प्रत्येकजण करत असतो, पण प्रत्यक्षात ॲक्युरेट पद्धतीने तितके अनुकरण महाराजांना ती सर्व कला सापडलेली. जनसामान्यामध्ये प्रेम द्यायची आणि प्रेम घ्यायची दोन्ही कला त्यांच्याकडे आहे. सुंदर असं आपल्या आजच्या पहिल्या दिवसाच्या सेवेचं केलेलं मार्गदर्शन संस्थेच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं महाराजांचे आभार आणि मी महाराजांना मनापासून धन्यवाद देतो. उत्तर उत्तर त्यांची प्रगती हो अशी भगवान ज्ञानोबारायच्या तुकोबारायांच्या चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना उदंड आयुष्य, दिवी आरोग्य लाभो आणि त्यांच्याकडून देशभक्तांची, देशाची, साधू संतांची, संत वाङ्मयाची एवं वारकरी संप्रदायाची सेवा घडो अशी पवित्र कामना करून उद्या आजचे अन्नदाते.